नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. महाराष्ट्रामध्ये बागणी जिल्हा परिषद मतदारसंघ हा विकासात्मकदृष्ट्या आदर्श मॉडेल म्हणून विकसित होईल. या मतदारसंघातील विजय हा निष्ठावंत व सर्वसामान्य मतदारांचा विजय आहे, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी केलं. नुकत्याच पार पडलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत बागणी मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवार मोहिनी सागर खोत यांनी दणदणीत विजय मिळवला. त्यांच्या या यशाबद्दल प्रकाश शैक्षणिक, आरोग्य व उद्योग समूह तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने भव्य सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या हस्ते मोहिनी सागर खोत यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार सदाभाऊ खोत, रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सागर खोत, डॉक्टर प्रदीप पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. सत्कार प्रसंगी बोलताना मान्यवरांनी बागणी मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहण्याचा निर्धार व्यक्त केला. पायाभूत सुविधा, शिक्षण, आरोग्य व शेती क्षेत्रात ठोस काम करून बागणीला राज्यात आदर्श स्थान मिळवून देण्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. नवीन नेतृत्वाच्या या विजयामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून मतदारसंघात विकासाची नवी पहाट उगवेल अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. Laxman Patil, seven star news, Ishwarpur.